ज्याप्रमाणे आपण पाईल्स बघितले त्याप्रमाणे आपण fissure म्हणजे काय पण समजून घेऊया. फिशरमध्ये ॲनल कॅनलला जखमा किंवा कट होत असतात. लघवी करताना प्रचंड त्रास होत असतो. या फिशरचे दोन प्रकार आहेत, एक ॲक्यूट fissure आणि दुसरा क्रोनिक fissure. 6 आठवड्यांमध्ये जो तयार होतो आणि कमी होतो त्याला आपण ॲक्यूट fissure म्हणतो, तर 6 आठवड्यापेक्षा जास्त जो दीर्घकाळ चालतो त्याला आपण क्रोनिक fissure म्हणतो. क्रोनिक फिशरमध्ये पेन्स हे अतिशय त्रासदायक असतात आणि जगणं असह्य होऊन जात असतं. आता fissure नक्की का होतं, तर महत्त्वाचं कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काही आजार आहेत, उदाहरणार्थ HIV, sexually transmitted diseases किंवा क्रोहन्स डिसीज, यामध्ये fissure वाढत जात असतात. ॲलोपॅथीमध्ये काही उपचार पद्धती असतात, उदाहरणार्थ क्रीम असतात, काही औषधं असतात किंवा सर्जरीचा उपाय केला जातो. पण हे सगळे उपाय हे काही काळांपुरताच पेशंटला आराम देत असतात. अशा वेळेला होमिओपॅथी ही या पेशंटना वरदान ठरते, कारण होमिओपॅथीमध्ये fissure किंवा पाईल्स पूर्णतः बरे केले जातात.